नमस्कार मंडळी, दोन दिवसासाठी आम्ही गावाकडे आलो होतो. एक दिवस माहेरी राहून दुसऱ्या दिवशी मी सासरी आले होते. तर आमच्या गावाकडे ना मस्त अशी झाडावरची ताजी ताजी फळं खायला मिळतात. तर घरी ना सीताफळ होतं पिकलेलं, जे की आमच्याच झाडाचं होतं आणि ते आणून ठेवलेलं होतं आणि ते खूप छान पिकलेलं होतं. तर वरदला ना मस्त अशी फळं आवडतात सगळेच. तर गावाला पेरू, चिक्कू, सीताफळ, सगळी पपई, सगळी फळं अशी मस्त ताजी असतात झाडावरची. तर ना वरदला सीताफळ काय आणखी जास्त व्यवस्थित खाता येत नाही, तरीही त्याला मी सांगितलं तुला जसं येईल तसं खा आणि त्याला सांगितलं की फक्त बी बाहेर काढून टाकायची, तर तो व्यवस्थित खात होता आणि त्याला ते सीताफळ खूप आवडलं आणि एकदम कॉन्सन्ट्रेट करून सीताफळ खात होता. तर आम्ही दोघंच होतो घरी. मग मी दुपारी मस्त अशी थोडीशी झोप काढली, कारण खूप दगदग झालेली होती ट्रॅव्हलिंगमुळं. तर वरदने अशी टोपी घातली होती आणि तो दादा कोंडकेसारखाच दिसत होता, म्हणून मी त्याला चिडवत होते. बाबांनी त्याला चप्पल घातली आणि पप्पा, बाबा आम्ही सगळेजण निघालो शेतामध्ये. तर आज आमचा गोठा ना खूप खाली खाली वाटत होता, कारण आमची एक गाई ना आज आम्ही एक जणाला आंदण दिली होती, तर ना गोठा खूप खाली वाटत होता. मग आम्ही निघालो रानामध्ये आणि हे जे आहे रान रान हे मोकळंच आहे, यामध्ये कांदे लावायचेत म्हणून आम्ही मोकळं ठेवलं आहे. तर आमचंच आहे. तर आम्ही तिघंही घास कापायला निघलो आणि वरदही आमच्यासोबतच आलेला, गाडी घेऊन आला होता शेतामध्ये खेळायला. तर घास कापायला भरपूर वेळ लागतो ना, त्यामुळे मग आम्ही तिघं पण आलो होतो, पप्पा, वरदचे पप्पा आणि मी. तर आम्ही ना सगळेजण घास कापायला बसलो आणि गावाला आल्यावर शेतातलं दुसरं कोणतंही काम करू अगर ना करू, हे काम मला ना करायचंच असतं आणि हे माझ्या वाट्याला येतं म्हणजे येतच, ते म्हणजे घास कापायचं. तर मला घास कापायला खूप आवडतो. शेतातले बाकीची कामं जास्त नाही केली तरी मी हे घास कापायचं जे आहे ना ते अजिबात सोडत नाही, किंवा गायांचं जो शेणकूर असेल ना तो सुद्धा मी करते. तर आता मी ना पटपट इथं घास कापून घेतला आणि वरदचे पप्पा पण ना एकदम पटपट घास कापून घेतात ते. वरद पाठीमागं ना बाबाच्या जवळ बसून खेळत होता. तो खेळत होता तोपर्यंत आम्ही लवकर घास कापून घेतला आणि घासाच्या कडालाच इथं ना पपयांची खूप झाडं लावलेली आहेत आणि ना त्याला अशा छोट्या छोट्या पपया पण लागलेल्या आहेत. मस्त पपईची फुलं पण आलेली आहे आणि अशा तीन चार पपया इथं लावलेल्या आहेत घासाच्या कडेलाच. पावसाचं वातावरण झालं होतं, त्यामुळे आम्ही पटपट घास कापून घेतला आणि गोळा पण करून घेतला आणि एकदम काळे ढग झाले होते आणि अचानक थोडासा पाऊस पण आला. मग काय लवकर पटकन घास घेऊन घरी आलो. घरी आल्याच्या नंतर ना मी सगळ्यात पहिल्यांदा ना शेळ्यांचे टप उचलायला घेतले, कारण की त्यांना घास बांधायचा होता आणि ते सगळेजण माझ्याकडं पाहत होते की ही काय नक्की मोबाईल घेऊन करते. तर मी त्यांचं त्यांना पण व्हिडिओमध्ये घेत होते, कारण की ना ही खूप छान आठवणी असतात, मेमरीज असतात आणि त्या सोबत राहतात. आणि आमचा छोटा शेतकरी तो सुद्धा लगेच घास घेऊन गेला पाठीमागे शेळ्यांना. आणि त्यानंतर ना इथं वराच्या पप्पांनी ना गायांना घास टाकून घेतला. तर आमची जी एक गाई दिली आंदण आम्ही, तिची ही जागा रिकामी झाली आणि खूप खाली खाली वाटत होता गोठा, एक गाय नव्हती तरी पण. आणि ती आमच्या लग्नाची आठवण होती, कारण आमचं लग्न झालं त्यावेळेसच ती झालेली होती आणि जन्मल्यापासून आमच्या इथंच होती. आणि आता आम्ही ना आमच्याच एका पाहुण्यांना ती आंदण म्हणून दिली तर तशीच दिली. वराच्या पप्पांनी इथं गायांना ना घास असा टाकला आणि घास झटकून टाकला ना, त्यामध्ये काय असेल तर ते निघून जातं. त्यानंतर मी घेतलं माझ्या आवडीचं हे काम करायला, तर शेणकूर करायला. गावाला आलं की नेहमीच मी शेणकूर करते आणि मला ना काही वाटत नाही शेणकूर करायला, उलट खूप आवडतो आणि हाताने शेण भरायला तर खूपच आवडतं आणि म्हणूनच ना मी दरवेळी आले की शेणकूर करते. तर मग माझे ही दोन तीन कामं आहे ना ती फिक्स ठरलेली असतात किंवा आवडीची आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. तर आता मी पटपट ना हा गोठा ना झाडून घेणार आहे आणि मस्त असं शेण पण भरून घेणार आहे आणि चार पाच घमेलींना तिकडं नेऊन टाकणार आहे उकिरड्यावरती. तर मी आता शेण घेऊन चालले. शेण वगैरे भरून झालं की मग नंतर माझी घरातली कामं चालू होतात. आणि आज रात्रीचं ना मी कोबीची भाजी बनवणार होते आणि गावाला असले ना की मी ही ट्रिक वापरते. गावाकडं ना ही अशी ट्रिक वापरतात ना, चॉपरची गरज नाही. गावाकडं ना ग्लास म्हणजेच एक चॉपर आहे. तर कोबी असा आहे ना थोडासा कापून घ्यायचा आणि कापल्याच्या नंतर ना ग्लासाने त्याला असा ना बारीक करायचा, एकदम चॉपरसारखा बारीक होतो. तुम्ही जर कधी केलं नसेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा. हे मी गावाला नेहमी ट्राय करते, ग्लासाने कोबी कापायचा. तर बरेच जण करतात गावाला हे असं ग्लासाने कोबी कापतात ते आणि ग्लास भरतो थोडासा, पण ना खूप मज्जा येते ती करताना, कोबी कापताना. तर मी असा कोबीना बारीक कापून घेतला आणि आता मी कोबीची भाजी करणार होते आणि फ्लावरची भाजी होती पातळ, तर ती पण होती. तर कोबी इथे चिरून घेतला आणि पाहू शकता की किती सुंदर असा बारीक चॉपरमध्ये चिरतो ना तसाच एकदम चिरलेला आहे. तर कोबीची भाजी एकदम साधे सिंपल पद्धतीनेच मी करणार होते. तर त्यामध्ये मी फक्त ना जिरी मोहरी आणि कढीपत्ता हिरवी मिरची एवढंच टाकणार होते. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि ही गावाकडची सकाळ आहे. तर सकाळची सगळी कामं माझी आवरली होती, स्वयंपाक झाला होता, भांडे धुणं सगळं झालं होतं. त्यानंतर मी फरशी पुसायला घेतली होती. तर ना लहानपण खूप वेगळं असतं ना, लहानपणी कामं करायची खूप हौस असते, पण मोठेपणी तीच कामं कधी कधी ना नकोशी वाटतात. मोठेपणी किती काम कर म्हटलं ना तर करत नाही. आता Varad ना माझ्या हातातून मोप घेतला, मी घरातलं सगळं पुसून काढलं आणि बाहेर गेल्याच्या नंतर मात्र त्याने माझ्या हातातूनच ओढला की म्हटलं दे तू बस, मी पुसून काढतो. आणि पाहतो सगळ्या वट्ट्यावरती मोप फिरवत आहे. लहानपणी ह्या कामांची खूप हौस असते, पण मोठेपणी ना हीच कामं नकोशी वाटतात.
तर Varadलाही खूप हौस आहे असं ना मला काहीतरी मदत करायची. मला म्हटलं की मी तुला मदत करतो आणि ना त्याला खूप मज्जा येत होती हे काम करताना. आणि लहान मुलांना ना असं करून दिलं पाहिजे, ठीक आहे थोडंसं सांडवतात वगैरे, पण ना मस्त असे ते एन्जॉय करतात ती कामं. त्यामुळं मग मी दिलं त्याला आणि मस्त त्याच्याही मेमरीज कॅप्चर करून ठेवत होते मी. आणि तो ना सांगत होता की तू पाय वरती घे, इथं खाली पाय ठेवले तर फरशी मला पुसता येणार नाही. मग ना मी वरती जाऊन बसले सोफ्यावरती आणि तो मस्त इथं ना फरशी पुसून घेत होता. आणि आज आम्हाला पुण्याला पण यायचं होतं, त्यासाठीच मला शेतात जायचं होतं थोडासा भाजीपाला आणण्यासाठी. तर ना शेतकरी माणूस ना खूप दिलदार असतो आणि गावाकडची माणसं तर खूप दिलदार असतात. ते का सांगते ते आधी हा पक्षी बघा किती छान असा इथं बसलेला होता, मला पाहताच लगेच उडून गेला. तर ना का दिलदार असतात गावाकडची माणसं, तर एखादी भाजीला ना कितीही मार्केट असू देत तरीसुद्धा ना ते ना आपल्याला ना भाजी वगैरे देतात. तर आता ह्या शेंगांना भरपूर मार्केट आहे सध्या तरी असं वाटते, कारण की इथं पुण्यामध्ये घ्यायला गेलं तर चाळीस रुपये पावशेर वगैरे आहे. पण हे माझ्या सासूबाईंच्या शेतातच आहे वालवड, त्यामुळं त्या मला बोलल्या की पुण्याला जाताना ना तू वालवडाच्या शेंगा घेऊन जा तुला. मग काय मी आले होते शेंगाच तोडायला, म्हटलं की एक दोन भाजीच्या शेंगा घेऊन जावं. आणि गावावरून येताना ना पिशवी ना कधीच रिकामी येत नाही, कुणाच्या शेतात काय काय असेल ना ते सगळेजण आहे ना थोडं थोडं काहीतरी देतातच. तर ना माझ्या माहेरी पण दोन तीन भाज्या होत्या, माझ्या बहिणीकडं पण एक दोन भाज्या होत्या, तिने पण दिल्यात. तसंच इथून सासरीवरून पण थोड्याशा भाज्या घेतल्या आणि आठ दिवस ना सहज निघतात माझ्या ह्या भाज्यांमध्ये. गावाला आलं ना मी ह्या सगळ्या गा शेतातल्या ताज्या ताज्या भाज्या ना तोडून नेत असते. तर पुण्याला जायचे म्हणून ना मग इथं भाज्या वगैरे आणून ठेवल्या होत्या आणि आम्ही रात्री भाज्या वगैरे आणल्या आणि गावावरून आम्हाला निघायला ना खूप उशीर झाला होता. पाच वाजता गावावरून निघलो होतो आणि पुण्यात पोचायला आम्हाला आठ वाजले होते. आणि रस्त्याने ना खूप थंडी पण वाजत होती, दगदग पण झाली होती, त्यामुळं काही व्हिडिओ काढलाच नाही, एवढाच व्हिडिओ होता. असा होता माझा गावाकडचा सुंदर दिवस जो की खूप पटकन गेला. चला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.